येस, आणि मी आता पुण्यामध्ये एकूणच कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती कशी आहे त्यावर सुद्धा एक लघु चर्चा याच शो मध्ये करतोय आणि ती आवर्जून पुणेकरांसाठी करतोय. आणि मी जातोय किरण शिंदे याच्याकडे. आपल्या सोबत आपला क्राईम रिपोर्टर किरण शिंदे सुद्धा आहे. किरण, ठीक आहे, ही स्वारगेटची घटना घडली, या आधी सुद्धा अनेक अशा घटना घडल्या की जिथे पुणे पोलिसांचं अपयश झाकता झाकता पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असतील किंवा मुख्यमंत्री मागचे एकनाथ शिंदे असतील किंवा आत्ताचे गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांची पुरेपूर म्हणजे त्यामध्ये तारांबळ उडालेली आहे. असं का आहे की पुण्यामध्ये गुन्ह्याशी संबंधित अनेक बाबी एक एक करून पुढे येत आहेत? म्हणजे महाराष्ट्राचं क्राईम कॅपिटल हे पुण्यामध्ये होत आहेत. म्हणजे मी सुद्धा एखाद्या शनिवार रविवारी जेव्हा पुण्यात येतो तेव्हा मला सहज असं दिसतं की एवढी अनागोंदी एकूणच रस्त्यांवरती ठिकठिकाणी ही दिसते आहे की असं वाटतं की पोलिसांना जाऊन सांगावं की बघा इकडे काय चाललंय, किंवा ट्रॅफिक पोलिसांना सांगावं की अहो निदान ट्रॅफिककडे लक्ष द्या. हेल्मेटचा तर काय विषय वेगळाच आहे आणि त्याला जबाबदार पुणेकर स्वतःच आहे, तो सोडून द्या विषय. पण एकूणच ठिकठिकाणी जे अनियमितता, जी सामाजिक अनियमितता आपण म्हणतो की ज्यावरती वचक पोलिसांनी कायदा व सुव्यवस्थेच्या माध्यमातून राखायला पाहिजे ते राखताना दिसत नाही. अवैध धंदे हा वेगळाच विषय आहे. पुणे का crime capital ऑफ महाराष्ट्र बनतंय? किरण शिंदे, ऑडिओ म्यूट आहे, ऑडिओ म्यूट आहे. पुणे पोलिसांसारखाच आपलाही आवाज बंद आहे बहुतेक. हा हा ओके, हा हा या बोल.
येतोय सर. मागील काही दिवसातल्या घटना पाहता हा प्रश्न पडणं खरं तर स्वाभाविक आहे. काही महिन्यापूर्वी झालेलं पोर्शे प्रकरण असो, हे प्रकरण संपूर्ण देशभरात याची चर्चा झाली. कारण या प्रकरणामुळे पुण्यातील नाईट काय म्हणू शकतो आपलं रात्रीच्या पार्ट्याचा प्रश्न निर्माण झाला. नाईट कल्चर कसं फोफावलं, पब असतील, रात्रभर सुरू राहणारे पब असतील, त्यानंतर मद्याचा महापूर वाहणार असेल किंवा अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या समोर आल्या. पोर्शे प्रकरणात आपण पाहिलं असेल, एका धनाढ्य बापाच्या बेट्याने म्हणजे जी गाडी ज्या गाडीला नंबर प्लेट नाही अशी गाडी भरधाव वेगात चालवली आणि दोन निष्पाप जीवांचा बळी घेतला. आणि त्यानंतर काय झालं तर या धनाढ्य बापाच्या बेट्याला वाचवण्यासाठी कशी यंत्रणा कामाला लागली. सुरुवातीला पोलिसांनी त्याला मदत केली, त्यानंतर ससून रुग्णालय ज्यांच्यावर सर्वसामान्य लोकांचा विश्वास आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून लोक त्या ठिकाणी उपचार घेण्यासाठी येत असतात, ती सुद्धा या धनाढ्य बापाच्या बेट्यासाठी मदतीला कशी धावून आली हे आपण पाहिलं. सुरुवातीला या प्रकरणात पोलिसांचं पितळ उघडं पडलं, त्यानंतर ससून रुग्णालयाचं पितळ उघडं पडलं आणि एक एक करत यंत्रणा या प्रकरणामध्ये उघड्या पडल्या. हे होत नाही तोच पुण्यातील बोपदेव घाटात सामूहिक बलात्काराचं प्रकरण उघडकीस आलं. तिथे सुद्धा एका तरुणीवर जवळपास 3 जणांनी सामूहिक बलात्कार केला. बरं, त्यातील 2 आरोपी अटक आहेत. एक आरोपी तर हे संपूर्ण प्रकरण घडून 4 महिने 5 महिने होऊन गेले, मात्र त्यातील एक आरोपी अद्यापही पोलिसांना सापडला नाही. बरं, हे सर्व होत असताना दुसरीकडे गाड्यांची तोडफोड असेल, वाहनांची जाळपोळ असेल, भर दिवसा किंवा भर रस्त्यात मारहाण असेल, रात्री अपरात्री जाणाऱ्या माणसाला लुटमार असेल, सर्वसामान्य लोकांच्या घराबाहेर पार्क केलेली त्यांची वाहनांची तोडफोड करणं असेल, या घटना सातत्यानं घडताना दिसत आहेत. त्यामुळे या सर्व घटना पाहता पोलीस कुठेतरी कमी पडतायत. पोलिसांचं जे बेसिक पोलिसिंग असतं की सर्वसामान्य लोकांना त्यांच्याविषयी आदर वाटला पाहिजे आणि गुन्हेगारांना धाक वाटला पाहिजे, मात्र असं होताना दिसत नाही. उलट काही दिवसापूर्वी पुण्याचे पालकमंत्री पुण्याच्या पोलीस आयुक्तांना उद्देशून बोलले की तुम्हाला चांगलं काम करता येत नसेल तर सांगा, आम्ही चांगले अधिकारी पुण्यात आणू. इतकंच नाही तर त्यांनी पोलिसांना तुम्ही मकोका लावा.
मला तेव्हा एका पोलीस अधिकाऱ्याचा फोन आला की यांच्याच पालकमंत्री पदाच्या काळामध्येच अशा घटना का होतात, हा ज्या प्रसार माध्यम अजित पवारांना विचारतील का?
हा, तर सातत्याने अशा घटना घडतायत. जे काम पोलिसांचं आहे, मकोका लावणं असेल किंवा गुंडांना स्थानबद्ध करणं असेल, तडीपार करणं असेल, खरं तर हे काम पोलिसांचं आहे. मात्र हे राजकीय नेत्यांना का सांगावं लागतं असा प्रश्न देखील या निमित्तानं सातत्यानं खरं तर उघडकीस सातत्यानं पडताना दिसतोय.
आजच संजय राऊतांनी एक आरोप केलेला आहे की पुण्यामधले जे सराईत गुंड आहेत किंवा गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत यांच्या तडीपाऱ्या ह्या निवडणुकीच्या काळामध्ये रद्द केल्या गेल्या आणि त्यांना निवडणुकीच्या कामाला जुंपलं गेलं, मतांच्या बेगमीसाठी त्यांना जुंपलं गेलं.
त्यामुळं
आणि आपण आता काल परवाकडे बघितलं की केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयावरती ज्या पद्धतीनं हल्ला केला गेला आणि मग तोच आरोपी गजा मारणे हा पोलिसांकडे कसा गेला वगैरे वगैरे वगैरे, या सुरस कथा ह्या बाहेर येत आहेत.
कार्यकर्त्यावरती
आणि प्रत्येक गँग किंवा टोळी बहादर नेते जे आहेत ते टोळीचे मोरके यांचे लागेबांधे हे राजकीय व्यक्तींशी दिसतात. आणि पुण्यामध्ये हे जास्त वाढलंय, म्हणजे भूमाफियापासून हे सगळं सुरू झालेलं आहे. आणि आता ही लोक पुण्याला वेगवेगळ्या पद्धतीनं गुन्हेगारांचं आगर बनवतायत, म्हणजे एक प्रकारे क्राईम सिटी पुणे बनतंय की काय अशी परिस्थिती पुण्यामध्ये निर्माण होते. मी जातोय शगुफ्ता शेख यांच्याकडं.
सर या प्रकार
हा, अच्छा, तू कंटिन्यू करतोय. यस, तुला काही सांगायचं आहे?
सर या खरं तर यापूर्वी पुण्यात दोन टोळ्यामध्ये, गुन्हेगारांच्या दोन टोळ्यामध्ये वाद असायचे. त्या दोन्ही टोळ्याचे गुंड एकमेकाला संपवायचे. मात्र काल जो काही प्रकार घडला 2 दिवसांपूर्वी, देशाचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्यालाच मारलं. त्यामुळं यापूर्वी फक्त 2 टोळ्यापुरती जी गुन्हेगारी मर्यादित होती ती आता रस्त्यावर आली की काय असा देखील प्रश्न पडलाय.
अरे मध्यंतरी तर आता जे मंत्री बनलेले आहेत ते राजकीय नेते एका गुंडाच्या घरी गेले आणि तिथे त्याच्या पाठीशी आम्ही आहोत हे त्यांनी उघडपणे सांगितलं.
कारण यापूर्वी कधी सर्वसामान्य येस सर, तोच प्रश्न आहे. हो.
म्हणजे इतकं राजकारणाचं गुन्हेगारीकरण, तर आता गुन्हेगारीचं राजकीयकरण व्हायची वेळ आलेली आहे. म्हणजे इतकं पुढे गेलेलं आहे पुणे.
Yes sir, yes sir. काही दिवसांपूर्वी पुण्याचे आमदार चंद्रकांत पाटील हे स्वतः गुंड गजा मारणेची भेट घेण्यासाठी गेले होते. त्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार निलेश लंके हे सुद्धा गुंड गजा मारणेच्या घरी भेट घेण्यासाठी गेले होते.
अच्छा,
पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे सुद्धा गुंड गजा मारणेची भेट घेण्यासाठी गेले होते.
म्हणजे मग काल परवाकडे गजा मारणे पोलिसांकडे गेले, पोलीस तर उपकृत झाले असतील की खुद्द गजा मारणेच आपल्याकडे आला.
तर त्यामुळेच या गुन्हेगारांना बहुतेक पोलिसांचा किंवा कायद्याचा भीती नसावी, कारण हे जे राज्य चालवणारे जे मंत्री आहेत, नेते आहेत, आमदार आहेत, ते जर का आपल्या घरी येत असतील, ते जर का आपल्याकडे उडबत करत असतील तर आपल्याला पोलिसांची भीती काय असा प्रश्न तर या गुन्हेगारांना पडला नाही ना, अशी देखील चर्चा जी आहे ती पुण्यात सुरू आहे सर.
बरोबर आहे. म्हणजे उद्या गजा मारणेनं जर का निवडणूक जिंकली आणि तो मंत्री झाला तर नवल वाटणार नाही. ठीक आहे, ही पुण्याची अवस्था झाली आहे.
अगदी खरंय.
आम्ही शगुफ्ता शेख हिच्याकडे जातोय आणि ती कसबा पेठेत राहते. टिपिकल पुणेकर आहे शगुफ्ता. शगुफ्ता, तू कसबा पेठेत राहते, कसबा पेठेत सगळं आलबेल आहे का? तिथे काही असं गुन्हेगारी वातावरण किंवा असं कसं नाही आहे? म्हणजे तुम्ही एकदम अगदी हार्टलँड ऑफ पुणे राहता कसबा पेठेत, म्हणून विचारतोय की तुम्हाला असे प्रश्न जाणवत नाहीत का?
तर पुणे आणि गुन्हेगारी हे काय आता वेगळं समीकरण राहिले
कायदा व सुव्यवस्थेचे, महिलांच्या सुरक्षिततेचे.
<clears throat> नाही सर. पुणे आणि गुन्हेगारी हे काही आता वेगळं समीकरण नाही राहिलेलं आहे. आपण बघतोय मागील महिनाभरामध्ये जवळपास 30 ते 40 घटना या वाहन तोडफोडीच्या झाल्या आहेत आणि ह्या जास्तीत जास्त घटना पुण्याच्या पेठांमध्ये घडतायत. म्हणजे जिथे सुरुवातीपासूनच शांत वातावरण असायचं, म्हणजे पेठा म्हणजे एकदम सुसंस्कृत भाग पुण्याचा असं समजलं जायचं, त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्रासपणे वाहनांची तोडफोड होतीये, सर्रासपणे हाणामारी होते, फ्रीस्टाईल हाणामारी केली जाते, अशा सगळ्या घटना घडतायत सर. महिलांच्या बाबतीत सध्या पुणे सुरक्षित नाही राहिले अशा प्रतिक्रिया महिलांमधूनच येत आहेत. ज्या दिवशी ही घटना समोर आली त्या दिवशी स्वारगेट बस स्थानकावरती देखील आपण काही महिलांशी संवाद साधला, त्या पण म्हणाल्या की आमच्या ही घटना समोर आल्यानंतर आमच्या घरून आम्हाला लगेच फोन येऊ लागले. ज्या मुली शिक्षणासाठी पुण्यामध्ये आलेल्या आहेत त्यांच्या घरच्यांचे लगेच फोन आले की अशा पद्धतीने वातावरण झालेलं आहे. तू सुरक्षित राहा, वेळ गरज नसेल तर बाहेर जाऊ नको. पहाटे, आता सध्या सर उन्हाळा सुरू झालाय, त्यामुळे अंधार काही जास्त वेळ टिकून राहत नाही, 5:30 वाजताच उजाडतंय सर. तर इतक्या सकाळी आणि साहजिक आहे मध्यवर्ती भागात ही घटना घडली आहे, त्यामुळे सगळ्यांच्याच मनामध्ये एक भीती बसलेली आहे. पुण्यामध्ये बाहेरून आलेल्या महिलांची संख्या पण जास्त आहे, ज्या शिक्षणासाठी किंवा जॉबसाठी वगैरे आलेले आहेत. अनेकदा जॉबसाठी बराच वेळ बाहेर थांबावं लागतं आणि सार्वजनिक बस असेल किंवा रिक्षा असेल याच्यातून प्रवास करावा लागतो. त्यामुळे एकंदरीतच सध्या महिलांमध्ये भीतीचं वातावरण आहे. काही वेळापूर्वी आम्ही काही महिलांशी संवाद साधला, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, तर त्यांनी अक्षरशः गृहराज्यमंत्री योगेश कदमांना धारेवरती धरलं होतं. ते त्या ठिकाणी तिथे होते का, त्यांनी ती सगळी सगळी घटना प्रत्यक्षात पाहिली का, मग त्यांनी असं बेजबाबदार वक्तव्य केलंच कसं, हा प्रश्न आणि ही संतप्त प्रतिक्रिया महिलांमध्ये येते. कारण सर प्रत्येका महिलेचा स्वभाव वेगळा असतो. एखाद्या पुरुषाने साधं तुम्हाला येऊन विचारलं जरी की तुझा नंबर मिळेल का किंवा काहीतरी, जीवाची घालमेल सुरू होते सर. प्रत्येक महिला कधी ना कधी या प्रसंगातून गेलेलीच आहे. एक महिला म्हणून आम्ही ठामपणे सांगू शकतो की एखाद्या पुरुषाने, अनोळखी पुरुषाने जर आपल्याला येऊन विचारलं तर मनामध्ये भीती बसते की असं का ह्यांनी येऊन मला विचारलं असेल आणि ह्या पुढे तर हा मागे येणार नाही का?
एक विश्वासाचं वातावरण संपतं, यांनी विश्वास ठेवायचा कोणावर?
अगदी हो सर, अशी परिस्थिती झाली आहे. मग त्या मुलीने जर एक त्याने विश्वासात घेऊन जर तिच्यासोबत दगाफटका केलाय तर सर ही अत्यंत खेदजनक बाब आहे. आणि त्याच्यात पण जर गृहराज्यमंत्री अशा पद्धतीचं वक्तव्य करत असतील, विधान करत असतील तर आणखीन संताप पुणेकर महिलांमध्ये आहेत. कारण पुणेकर महिला अर्थातच तुम्हाला स्वभाव माहिती आहे पुणेकरांचा कसा आहे, अत्यंत तिरकट स्वभावात त्यांनी गृहराज्यमंत्र्यांना उत्तर दिलेलं पाहायला मिळाले आपल्या लोकमतच्या माध्यमातून सर.
आम्ही बघतो की तो. हा, यस यस यस, मी जातोय अश्विनी जाधव केदारीच्याकडं. अश्विनी, मला हाच प्रश्न पुन्हा विचारावासा वाटतो की आज पुणे आणि पिंपरी चिंचवड किंवा पुण्याचा आउटस्कर्ट्सचा भाग, म्हणजे तो सिंहगड रोड असेल, तुमचा सातारचा रोड असेल, तिकडं नगरचा रोड असेल, तिकडं बारामती हडपसरकडनं असेल, पुणे खूप फोफावतंय आणि पुण्यामध्ये बाहेरचाही लोंढा आणि खास करून पुण्यामध्ये महाराष्ट्रातनच लोक आता जास्त शिक्षणासाठी, नोकरी धंद्यासाठी, एकूणच पुणे सुद्धा आता मुंबईच्या धर्तीवरच बाहेरच्या लोकांनी, ज्यांना आम्ही मुंबईत उपरे म्हणतो, म्हणजे मी सुद्धा उपराच आहे पण आता मुंबईत मला 28 वर्ष झाले, तरी यांची संख्या जास्त वाढते. म्हणजे पुण्याचं जे एकेकाळचं कल्चर होतं ते आता कॉस्मोपॉलिटन कल्चरमध्ये हळूहळू बदललं चाललं आणि साहजिकच गुन्हेगारीचं प्रमाण हे वाढलेलं आहे. अशा वेळी पोलिसांवर सुद्धा ताण येतो, ही बाब सुद्धा विसरून चालणार नाही. ऑल्दो पुणे हे पोलीस आयुक्तालय आहे आणि तिथे पोलीस आयुक्त हे वरिष्ठ ज्येष्ठ असतात आणि त्यांच्या दिमतीला सह आयुक्त सुद्धा असतात, शहर ग्रामीण, तरी सुद्धा पुण्याच्या एकूणच पोलीस व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे, कारण पिंपरी चिंचवड, पुणे आणि पुण्याचा आउटस्कर्ट्सचा भाग एकूणच कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं पोलिसांवर सुद्धा खूप ताण येतो. प्लस मला जो प्रश्न विचारायचा आहे तो की जो पुणेकर आहे की जो पूर्वीपासून पुणे हे शांत शहर आहे, पुणे हे निवृत्त लोकांचं शहर आहे, तिथे लोक आवर्जून निवृत्तीनंतर घरं घेतात आणि पुण्याला प्रिफरन्स, प्राधान्य जास्त देतात, ती ओळख आता हळूहळू पुसत चाललेली आहे. लोक आता पुण्याच्या बाबतीत पुन्हा विचार करायला लागलेले आहेत आणि अशा घटना जेव्हा होतात तेव्हा पुणे साहजिकच राष्ट्रीय पातळीवरती चर्चेला येतं, नॅशनल हेडलाईन बनतं. काय सांगशील एक पुणेकर म्हणून की खरंच पुण्यासाठी म्हणून एक वेगळा विचार महाराष्ट्र सरकारला आता प्रत्येक बाबतीत करावा लागेल, मग तो पाण्याच्या बाबतीत असेल, कायदा सुव्यवस्था म्हणजे पोलिसांच्या बाबतीत असेल, एवढंच नाही तर आज 3-3.5 वर्ष झालेलं आहे, महापालिकेवरती प्रशासक आहेत आणि त्यामुळं सुद्धा जो एक वचक पाहिजे अधिकारी वर्गावरती, सरकारी बाबूंवरती, कर्मचाऱ्यांवरती, मग ते मुलकी असू दे की पोलीस प्रशासन असू दे, त्यासाठी जे नगरसेवक असतात किंवा ही लोक वचक ठेवण्याचं काम करत असतात, आवाज उठवण्याचं काम करत असतात, किंवा जे सामान्य पुणेकर, जे सामान्य नागरिक आहेत ते नगरसेवकांना जबाबदार धरतात, त्यांना कामाला लावतात.
पुढच्या साईडने.
तर ही सगळी प्रक्रिया पुण्यामध्ये ठप्प झालेली दिसते आहे. वेळोवेळी ठिकठिकाणी डायव्हर्शन दिसतंय, रस्ते खोदून ठेवलेली आहेत, कामं मोठ्या प्रमाणात रखडलेली आहेत, ठप्प पडलेली आहेत. पुणे बकाल झालंय मुंबईसारखं असं वाटत नाही?
नक्कीच काही वर्षांपूर्वीचा जर विचार आपण केला, वर्षांपासून ज्या घटना घडतायत त्या अनुषंगानं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. आणि ज्या काही नागरी समस्यांपासून ते अगदी आता ज्या गुन्हेगारीच्या घटना या पुणे शहरामध्ये घडतायत, एकूणच जिल्ह्यामध्ये घडताना आपल्याला दिसतायत, सगळ्या पार्श्वभूमीवर पुणे शहरासाठी दोन महापालिका असणं असा विचार सुरू झाला आणि त्याचबरोबर पुणे शहरासाठी पुणे जिल्ह्या संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर आपण पुणे शहरामध्ये सुद्धा अधिकाधिक या गुन्हेगारीच्या घटना घडतायत, त्यामुळे दोन पोलीस आयुक्तालय असावे असा सुद्धा विचार याच पुणे शहराच्या बाबतीत सुरू होता. मागच्या अनेक वर्षांपासून आपण बघितलंय, जसा तुम्ही उल्लेख केला की एकेकाळी शांत शहर म्हणून आणि सगळ्यांना रिटायरमेंट नंतरचं आयुष्य पण असं शांत शहरामध्ये घालवायचं, त्यामुळे बरेच जण पुण्याला प्राधान्य देताना दिसून यायचे. पण आता याच पुण्याची ओळख राष्ट्रीय पातळीवर थोडी वेगळी होते आणि साहजिकच आम्हालाही पुणेकर म्हणून खेद वाटतोय अशा प्रकारच्या घटनांचा. वारंवार या घटना घडतायत. ड्रग्ज प्रकरण असू देत किंवा अगदी रेप केसेस या असू देत किंवा गुन्हेगारीच्या इतर घटना असू देत, खून, हाणामारी हे पुणे शहरासाठी आता नवीन राहिलेलं नाहीये. खरंच खेदानं म्हणावंसं वाटतंय. पण याला जबाबदार कोण आहेत, ती यंत्रणा आपण तेवढी सक्षम का करू शकत नाही असे प्रश्न वारंवार उपस्थित होत आहेत. पोलिसांचा धाक जर सगळ्या या गुन्हेगारांना राहिला तर कदाचित असं कृत्य धजावायला कोणी तयार होणार नाही.
आणि त्यामुळे पोलीस यंत्रणेचा धाक तर निश्चितच असायलाच हवा. पण मागच्या अनेक वर्षांपासून ज्या गुन्हेगारीच्या घटना घडतायत त्याकडे थोडंसं आपण लक्ष दिलं पाहिजे की या घटना का वारंवार घडतायत. याला कारण मुख्य हेच आहे की पोलिसांचा धाक या कुणावरही राहिलेला नाही. आणि सहज जसं किरणने पण मागे अनेक राजकारण्यांचं उदाहरण दिलंय की या राजकारण्यांची गुंडांच्या घरी बस आहे किंवा गुंड सहज येऊन या राजकारण्यांना भेटू शकतात, इतकं सहज, आणि त्याच्या आपल्याच माध्यमातून बातम्याही होतात. इतकं सहज जर वातावरण या गुंडांना असेल तर ते अर्थातच त्यांच्यासाठी पोषक ठरतं आणि त्यामुळे अशा काही गोष्टी ज्या पुढे चालूच राहतात. मला आठवतंय जेव्हा आता पुण्याचे जे पोलीस आयुक्त आहे अमितेश कुमार, त्यावेळी जेव्हा ते नवीन पोलीस आयुक्त म्हणून या पुण्यामध्ये आले होते तेव्हा पहिल्याच दिवशी त्यांनी या सगळ्या गुन्हेगारांची परेड घेतली होती आणि तेव्हा कुठेतरी बातमीदार म्हणून किंवा एक पुणेकर नागरिक आम्हालाही कुठेतरी आत्मविश्वास वाटला होता की नाही, आता कदाचित ही गुन्हेगारी कमी होताना आपल्याला दिसेल. पण अजिबात असं झालेलं नाहीये, ती गुन्हेगारी कमी झालेली नाही, तर ती गुन्हेगारी किंबहुना वाढतानाच आपल्याला दिसते. या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलीस सुद्धा सर्वतोपरी अर्थात प्रयत्न करतायत. पोलीस काहीच करत नाहीये असं नक्कीच नाहीये, कारण आजही मी असो, शगुफ्ता असो किंवा माझ्यासारख्या काम करणाऱ्या अनेक महिला आहेत, वर्किंग वुमन आपण ज्यांना म्हणतो, या महिला रात्री 11-12 वाजता घरातनं बाहेर पडू शकतात, तर अर्थात पोलीस ती सुरक्षा पुरवतात किंवा आपल्याला आपलं शहर थोडंफार का असेना पण सुरक्षित वाटतं म्हणून आम्ही घरातनं बाहेर पडू शकतो. काही या घटना घडतात त्याकडे खास करून स्वारगेट असेल, शिवाजीनगर असेल किंवा जो गजबजलेला भाग आहे, पोलीस स्टेशनच्या आजूबाजूचे भाग आहेत, तिथे जरी पोलिसांनी थोडी गस्त वाढवली तर कदाचित यामुळे फरक पडणार आहे आणि तो पडायला हवा अशी अपेक्षा या निमित्तानं आपण करू शकतो.
यस, आणि एक वास्तव हे सुद्धा आहे की काही म्हणजे एक महिन्यापूर्वीच मला वाटतं की पुण्याचे माजी पोलीस आयुक्त यांच्या संदर्भातलं ते प्रकरण होतं की त्यांच्याकडे खूप मालमत्ता सापडली आणि तसा त्याची चौकशी अँटी करप्शन ब्युरोकडनं सुरू झाली वगैरे वगैरे. म्हणजे पुण्यामध्ये पोलिसांवरती ताण आहेच आहे, पण पुण्यातच पोस्टिंग मिळावं, नियुक्त्या मिळाव्या यासाठी सुद्धा जोरदार लॉबिंग हे होतंय. म्हणजे पुणे हे क्राईम सिटी बनलंय, त्याचं ते द्योतक आहे. आता म्हणून पुण्याकडं तुम्ही तिघेही फार सजग रिपोर्टर आहात, लक्ष ठेवून आहात. या प्रकरणामध्ये जशी तुम्ही लीड घेतली तशीच पुण्याकडे तुमचं आता आगामी महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं अधिक जास्त लक्ष असेल. नागरी सुविधा या कशा नागरिकांना मिळतील आणि त्यामध्ये ज्या आडकाठ्या असतील त्या प्रशासकीय असतील तर त्यासाठी नागरिकांना कसं बोलतं करावं हाही पुढचा अजेंडा लोकमतचा असणार आहे, कारण पुण्यातल्या नागरी सोयी सुविधा आणि नागरी समस्या हा विषय हा आता खूप ऐरणीवरती आलेला आहे, ज्याची देशभर चर्चा होते आहे. आणि म्हणूनच माझं पालकमंत्री पुण्याचे अजित पवार यांनाही आवाहन आहे की पुण्यासाठी एक ओव्हरऑल प्लान तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना द्या, ज्यामध्ये पुण्यातल्या नागरी सोयीसुविधा, नागरी समस्यांना कसं आटोक्यात आणणे, पुणेकरांसाठी 24 तास पाणी मिळवण्यासाठी काय नवीन तजवीज करणे, आणि एवढंच नाही तर पुण्यातली जी दहशत असेल, गुंडागर्दी असेल किंवा वेगवेगळे गुन्हे असतील, ती क्राईम सिटी बनली आहे, तर त्या आटोक्यात आणण्यासाठी नवा प्लान पालकमंत्री म्हणून तुमच्याकडे काय आहे? केवळ जिल्हा विकास निधी याकडेच फोकस न ठेवता इतर बाबींकडे सुद्धा आता पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांना स्वतः लक्ष घालावा लागेल. नाही तर पालकमंत्री आपला जिल्हा निधी बघतो, आपल्या लोकांना किती जिल्हा निधी द्यायचा, त्यातून कशी कामं करायची, अरे पण जनतेचं काय, जनतेकडे कोण लक्ष देणार, अशी परिस्थिती ही पुण्यात आलेली आहे. आणि पुणेकर त्यासाठी बिचारे ओरडत नाहीत, फक्त पाट्या लिहून आपला प्रोटेस्ट नोंदवतात, पण त्यांनी आता बोललं.
निश्चित नोंदवत आहे.
तेव्हा मी इथेच थांबतोय. तुम्ही तिघेही म्हणजे किरण असेल, शगुप्ता असेल, अश्विनी असेल, अगदी तुमच्या रिपोर्टिंगच्या धामधुमीत माझ्यासाठी वेळ काढला त्याबद्दल धन्यवाद.